हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती गोर आहे आपल्याकडे आज?
आपल्याकडे भरपूर दावण आहे.
दावानच आहे. मित्रांनो बघा, म्हैसूरमध्ये दावान तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत तुम्हाला दावान बघायला भेटेल. समाधान भाऊ चौधरी चाळीसगावमध्ये नेहमी तुम्हाला यांच्याकडे वासरं बघायला भेटतील, कधीही या. हे बघा. बरं, आदत काय काय ऑफर करता?
5,000. त्याची 55.
55,000. मित्रांनो याचे 55 ऑफर आहे. हो नमस्कार दादा. काय लागली का मार्केटमध्ये मागणी? कशी मागताय? 38ला मागताय. तुम्ही काय सांगितलं फायनल? 45 फायनल सांगून दिलं. बरं, खांदा यांचे काय सांगता भैया भाऊ? चला हे पण सोडून दाखवतो. हो नाही, हे बघा. हो हे जास्त करंट दिसतंय अजून. चेतन भाऊ, चेतन भाऊ बाजूला. <laughs>
काय करणार
बर, काय ऑफर याची वाली?
वस्तूच आहे डायरेक्ट.
51.
कामाचं काम नाही, डायरेक्ट वाचून काय करणार नाही.
मित्रांनो याची 51,000 सांगताय. हे इकडे भैया भाऊ याची 31. हे एक सोडताय बघा, जे टॉप टॉपचे वास्त्र तुम्हाला सोडून दाखवतोय. हे बघा. बरं, याची काय ऑफर करता समाधान भाऊ? 55. मित्रांनो याची 55.
समोर आल्यावर मित्रांनो सौद्यामध्ये होऊन जाईल कमी. आता हे सोडून दाखवतो. हे बघा,
चाप घोडा आहे घोडा.
<laughs> एकदम घोडा आहे, म्हैसुरी घोडा आहे, म्हैसुरी. का बरं याची? 81. मित्रांनो याची 81. दाताला
चार दात.
4 दात आहे. हे बघा 4 आहे, एकदम घोडा आहे. एक राहिला ना. हे बघा, ये बघा, ये मित्रांनो पूर्ण मद्रासीमध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल. म्हैसूर मद्रासी.
फुल करांडे.
ये दाताला किती?
हे चार आहे.
हे 4 आहे, हे 4 आहे मित्रांनो दाताला. काय ऑफर करता याची?
तिची 81.
81. हा, याची 81,000 रुपये ऑफर आहे. 4 दात आहे. बर, तुम्हाला आज 1 2 3 4 4 वासरं सोडून दाखवले, 5 वासरं सोडून दाखवले आज.
मथुर आहे डायरेक्ट मथुर.
हे बघा शिंगडी, चेहरा, आता पायामध्ये बघा,
सेट होणार ना पुढं थोडं.
हे बघा आता पायामध्ये बघायला भेटेल. हे बघा, बघा हे हे बरं. चेतन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती दोन आहेत का आज?
आज दोन आहेत, दोन.
झुपणीचे का एकदम?
प्युअर शर्यतीचे फोटे आहेत एकदम.
आहे ना?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? एवढं मोठं दोन दात आहे?
दोन दात, तो चार दात.
दाखवा बरं दाताला मित्रांनो बघा.
दोन दात आहे.
बरं, काय बरं याची?
त्याच्या सांगायला 61,000.
सांगायला 61,000.
हो, ते एकदम आता गरम आहे.
बरं, गरम आहे, फुल गरम आहे. बरं, इकडे हा चार दात आहे.
हा चार दात आहे.
हा चार दात आहे मित्रांनो. बरं, याची काय बरं आहे?
याचे सांगायला 61,000.
सांगायला 61,000.
हो,
कसे आतून बाहेरून कसे चालते?
दोन्ही कांदे पाहता.
दोन्ही कांदे पडता पडणार आहे.
हा पळणार आहे. हो.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, दोन दात आणि चार दात मध्ये ओरिजिनल मद्रासी. अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती वासरे आज?
साय दादा.
6 वासरे का?
हो, याचे 51 रुपये.
बरं, काय सांगता याची? याची 51,000 रुपये.
याचे 51 आणि आदत आहे, आदत आहे दादा.
दाताला दोन दात आहे का? आदत आहे. बरं मित्रांनो, याची 51 दाताला आदत. बघा वासर
सुपर आहे, साईड पाहिजे चांगला आहे.
एकदम क्वालिटीचं आहे. बरं, हा इकडे पूर्ण काढा मोरा
दोनदा बाजीगर,
बाजीगर दोन दात.
जादूगर आहे.
हा जादूगर आहे, हा बाजीगर आहे.
हो, बाजीगर.
बरं,
त्याचे 51,000 रुपयाचे.
याचे 51,000 रुपये.
आकाश भावाजी करे आणि दादा, दादा तर बाबा दादा सौदागर आहे.
हो हा, दादा सौदागर आहे.
हे आमचा बाजी
बाजी
हा बाजी चार
चार दात आहे.
नाद नाही करायचा नाद.
दात आहे.
तुझी बोली करू आपण, झोपायची बोली करू, झोपून देऊ आपण डायरेक्ट.
याची का?
हाकून भाषा, हाकून भाषा.
आमच्याकडे यायचं, आपलं घ्यायचं, तुम्हाला चांगला पटला तर घेऊन जायचं, नाही पटला सौदा कॅन्सल.
हां हां बरं, काय ऑफर आहे?
किंमत 75,000 सांगितलं, 75,000, 75.
किती? 75. सोडा ना.
चला अमोल,
दोघे तिघे भाऊ भाऊ येते एका मायचे.
हां
बोलो बोलो, तू सांग, तू सांग,
कर्नाटक कर्नाटक मध्ये त्यांची माय.
हां, कर्नाटकला बांधेल त्यांची माय.
काय काय म्हणजे काय
ल्या थोडं सुतावर ल्या.
तुझी पण घ्या जरा, जरा जोरदा घ्या, जरा माने घ्या,
चला देतो ना.
लंबा घ्या तात्या.
असं घ्या बेटा.
तिकडे घे ना बाई. होय बाई.
अरे बेटा, वा, असं नका.
हे बघा मित्रांनो, 75,000 रुपयाची ऑफर आहे.
आता घ्या, आता घ्या, आता घ्या, लांब घ्या, आवाज दे, आवाज दे.
ही बारीक वाजता.
हे बघा, दाताला 4 आहे का 2 आहे?
चार आहे, चार.
4 आहे ना.
बस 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 बस. दात दात त्याचे दात दात दात.
दात बघू द्या.
त्या फादीटर बरोबर काढा.
बरं, काय म्हणता दादा?
द्या एक रुपयाचा. चला, कुठले भाऊ?
डांबोरनी.
नंबर. चला, बोला मालक.
सांगा.
75,000 रुपये.
यायला सांगा.
बोला बरं भाऊ.
40,000.
71 का 71 रुपयाला?
नेमके सांगा.
तुम्ही नंबर सांगा दादा.
42.
नाही मग 42 45 घ्यायला नाही दादा, एवढं सोपं नाही मग.
कवडा कवडाला द्यायचा?
अरे भाऊ, तुझे दात दाव रे. चारच दात पाहून घ्या, चारच दात आहे. तिचं नाव बाजी आहे, बाजी.
भाजी.
हो, गरीब आहे.
होईन कुठं फायनल?
71ला.
45,000 रुपयाचा होईन का फायनल?
एकदम फायनल दादा. 50,000 घ्यायचं का 65ला घ्यायचं? 65ला.
रोख पैसे देणे दादा.
हो ना दादा, मग मग वस्तू ना दादा. आता तुमची आमची ओळख नाही, काही नाही, कसं काय मी तुम्हाला?
रोख रोख.
दादा, आपण दिलं तर मग ते 2 लाख रुपये सांगतो मग मी.
बरं दादा, नका आणून द्या, 45,000 रुपयात द्या.
हा, सामने जो आहे तो आहे.
जसा आहे तसा माटी चालते.
हा, माटी नाही.
3 लाख रुपयाला बी नाही देत मग.
हा.
तुम्ही सांगा तसं. बरं, द्यायचा 45ला, 40ला.
मग घ्यायचं 65ला, घ्यायचं 65ला. नाही, नको.
जाऊ दे.
नाही नाही, 65,000 रुपये वस्तू ना दादा.
मित्रांनो, 45चा मागणी लागली.
अरे दादा, दादा फक्त चारच दादा ना दादा. पाहा ना भाऊ, चारच जाते ना. चांगला बसते ना दादा. हा, पाच पार करा फक्त, पाच पाच पार करा तुम्ही फक्त घेऊन जा.
अजून काही कमी मागलं त्याला?
नाही,
नाही
हा, काही
बरोबर.
दादा, घ्यायला नाही तो.
लय मस्त लाख रुपयाचा आणला असेल मामा त्यांच्या.
बाजार नाही हो सध्या, म्हणून त्याला सव्वा लाख, त्याला दादा कमी निघला असता आम्ही.
पप्पू दादा, नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आज?
काय 10-12 वासरे आहेत.
10-12 वाजता आहे का? बरं, हे काय सांगता याच्याबद्दल?
याचे 35 सांगतो, 27ला देऊन टाकू.
35. 27ला. आदतच हा?
आदत आहे, सगळे आदत.
सगळे आदत. हा मित्रांनो, सगळे वासरं आदत आहे.
यांचे 51 सांगायचे, 45ला देऊन टाकू.
2 मिनटं थांबा, मला बघू द्या. 35 सांगायची आहे ना याच्यावाले?
35, 27ला देऊन टाकू.
27 देऊन टाकशाल. हां, यांचं?
यांचे 51 सांगायचे, 45ला देऊन टाकू.
यांचे 51 सांगायचे, 45ला द्यायचे. जे कुठलं वासरं तुम्हाला आवडलं त्याचा स्क्रीनशॉट पप्पू भाऊ यांना पाठवा आणि सौदा करून घ्या. तुम्हाला सांगायची किंमत आणि ठेपा हे देखील इथं व्हिडिओमध्ये सांगितलं जात आहे.
याचे 21 सांगायचे, 15 51 सांगायचे, 45ला द्यायचे.
ह्याची 45 सांगायची आहे ना? एक हां, 45 द्यायची, 51 सांगायची. बरं, हां, इकडे?
याचे 21 सांगायचे, 15ला देऊन टाकू.
21 सांगायचे, 15ला द्यायचे.
15ला देऊन टाकू.
फक्त 15,000पासून बघा.
यांचे 45 सांगायचे, 35,000ला हे बी देऊन टाकू.
हां, 35ला देऊन टाकशाल.
देऊन टाकू.
सांगायचे काय आणले याचे?
45.
45. आदतमध्ये आहे मित्रांनो, बघा. हा, ये
यांचे 38 सांगायचे, 33,000ला हे फायनल देऊन टाकू.
33 देऊन टाकशाल.
33ला देऊन टाकू.
बरं.
अहो, 15,000, 16,000 देऊन टाकू.
हां,
तो 15,000 देऊन टाकू.
15,000 देऊन टाकशाल.
हे कोणी घेता तर हे पाच गोरे कोणी घेईन त्याच्यावर दोन देऊन टाकू.
हां, पाच घेतल्या पाहिजे, दोन फ्री.
फ्री देऊन टाकू.
बघा बरं मित्रांनो, दोन याच्यातनं पाच कोणतेही घ्या, दोन फ्री.
हा, पाच कोणी बी घ्या, दोन फ्री देऊन टाकू. दोन फ्री. असे घेशान त्यांना 22,000 देऊन टाकू.
हा,
असे घेशान तर 22,000 देऊन टाकू.
22ला देऊन टाकशाल अशी दोघी. हा, 22ला म्हटलं म्हणजे 11-11 हजार.
11-11 हजार बकरीच्या दामात.
क्या बात आहे. हो, बकरी महाग झाली हो, 15-16 देतात तिथे गावरानी.
बकरे मागायचे, बच्चे बा सस्ते.
<laughs> बच्चे सस्ते. लाडू नमस्कार.
नमस्कार.
किती वासरं आज?
आहेत की 4-5 आहेत.
वासरं आणले. बरं, काय सांगता वासरांची किंमत सांगा मला. कुठून आहे वासर?
यांचे सांगायचे 31,000.
याचे सांगायचे 31,000.
हां, त्याचे सांगायचे 25.
आदत का? याचे 25.
हां, त्याचे सांगायचे 32.
मित्रांनो, याचे 25 आहे, बघून घ्या. याची 31 आहे, याचे 32,
हां, ह्याचे 32, त्याचे 33, त्यांचे 91.
याचे 33, यांचे 91. हे दाताला दोन का?
दोन दोन दाते.
दोन दोन दात. ये
त्याचे सांगा 33,000.
नाही, दोन दात का आदत आहे?
दोन दात.
दोन दात. बरं,
त्याचे सांगायचे 31,000.
31,000.
त्याचे सांगायचे 1.15.
1.15.
हा, हे दोन दिले.
हां, हो, दोन दिले का 81ला?
81,000 दिले.
चला, कुठले घेणार रे?
पावरे.
हो हो, आलो दादा. कुठले घेणार रे?
बैतूल MP.
नाव सांगा, नाव सांगा.
बैतूल MP. येईच का ते मोटरसायकल येणार आहे?
ओके.
<laughs> मोटरसायकल येणार आहे मित्रांनो. मोटरसायकल बैतूलवरून आलेले. किती किलोमीटर आहे भैया? हो, 500 किलोमीटर,
500 किलोमीटर. 577 किलोमीटर, 600 किलोमीटर, 600 किलोमीटर,
600 किलोमीटर. हा
त्यांना सकाळी सकाळी पाहुणे टायमाला देऊन टाकू.
मित्रांनो, मोटरसायकल आली ये एवढ्याला 600 किलोमीटर मोटरसायकल.
600 किलोमीटर आले ते. हा, पण ना द्यायचे होते त्याला, म्हणजे द्यायचे होते.
बर, हा नाही लाडू बोन दिले.
नोट घेतली म्हणजे परत सौदा होणार म्हणजे होणार.
किती दिले लाडू हे?
81ला दिले.
81ला.
81 ला दिले, 81.
आजच दोघी.
हो, आता आता
हा, दोन.
बरं, हो, काय नाव घेणार आहे? नाव काय येतं?
गेटा टाका त्याच्याकडे.
शंकर.
गेटा अर्धा दादा का रंड का देतात द्यायला एकाच जुगार टाका ना.
<laughs> 81ला.
हो, 81 दिले.
अरे वा, मस्त आहे.
रोखचोक पेमेंट आहे.
रोखचोक पेमेंट आहे.
थोडा ना त्यांना
बरं,
रेटच्या हिशोबाने दिले त्यांना, रेटच्या हिशोबाने.
रेटच्या हिशोबाने नाही, वासर आहे कडक आहे.
एकदम रंडका करा. हे मोडकेन सोडायला पाहिजे तुम्ही यार.
नाही, वासर काय चेहरा बट्टे एक नंबर.
पाव बसा.
राहुल भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा.
किती जोड्या आज?
हा, 10 बैल होते पूर्ण.
10 बैल होते. किती दिले मग?
हा, 3 बैल दिले.
3 बैल दिले का 3 जोड्या?
सकाळीच दिले 3 बैल.
3 बैल. बरं, याच्यात ही कोणते?
ते काळे दिले 2 मागचे. हे मागे काळे उभे बगव्या शिंगचे.
ये मागे काळे ये का?
हा,
हे काळे मागचे दिले मित्रांनो. भगवा शिंगाचे केवढ्या दिले?
50ला दिले ते.
50ला का? बरं, हां, इकडे ये.
यांचे सांगायला 81,000.
सांगायला 81. दाताला कर्जात हवारेला आहे.
करदात आवारीला आहे दोन. हा,
बरं, काय लागली मागणी?
कमी मागताय ना, 60,000ला मागताय.
किती? बरं, तुम्ही काय सांगितलं फायनल?
त्यांना मी 75 सांगून दिले.
75 सांगितलं.
हो,
बरं, हां, इकडे ये.
यांचे सांगायला 85.
सांगायला 85.
हो, हे बी कमी जास्त व्यवहारात आलं देऊन टाक.
बरं, दाताला हे करतात का सगळे?
करदा ते दोन्ही बी नागरचे बोले राहील.
नागरचे बोल राहिलं.
त्यांचे खांदेच सांगताय ना?
हा, ऊस तोडी करून आले.
चालले होते असं ऊसतोडी करून आलेले ना हे.
यांचे सांगायला फक्त 70,000.
70,000 हा?
हो.
बरं, दाताला हे करतात ते
करदात आहे बी. हो, गरीब आहे एकदम. त्याच्या जोडचा एक दिलाय.
तो दिला का?
त्याचा जोडचा दिलाय, गेले घेऊन शेतकरी.
याचा जोडचा का?
हा हा, 25ला दिला त्याचा जोड.
केवढा दिला तो? बरं, याच्या जोडचा 25 दिला मित्रांनो. असे तीन बैल दिले. शेठ नमस्कार.
राम राम दादा.
बरं, किती जोड्या आहेत? एक आहे का?
हा, एक जोडी आहे.
बरं, ते वासर आपलं आहे का?
हा, ते पण एक बस.
बरं, यांचं काय सांगता?
त्यांचे सांगायला 85,000 रुपये.
सांगायला 85. दाताला सहा सहा दाती.
सहा सहा दहा ते दोन. हा.
बरं, कामाची बोली सगळी गाडी वखराला, मारक्या बश्या उसपट्या बांधलेलं आहे.
गाडी वाखराला. मारक्या भाषेची बोले रे.
ठीक आहे मित्रांनो, तुकाराम बोराडे यांची जोडी. याचं काय सांगता?
त्याचे 35,000.
35. आदत का दोन दात?
दोन दात झाले.
दोन दात झालं. बरं,
25ला देऊन टाकू.
25 देऊन टाकशील.
35 सांगायचे.
हो. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बरं, किती जोड्या आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं सगळ्या आता 8 जोड्या म्हणजे 16-17 बैल आहे.
16-17 बैल आहे. पूर्ण दावा तिथपर्यंत मंडपपर्यंत दावण या. सगळे जुपणीचे बैल आले का? बरं, काय किंमत सांगता शेठ?
ते सांगायचे 75 आहे.
सांगायची 75.
द्यायला घ्या, मागं पुढं होऊन जाईल.
बरं मित्रांनो, सांगायचे 75 आहे, समोर आल्यावर होऊन जाईल. हे दोघी दावण्या, दोघी भाऊ आहेत, विठोबा जाधव, भाऊसाहेब जाधव. हो भाऊ. हां, इकडे यांचं काय सांगता?
71 सांगायचे.
71 सांगायचे. दाताला कसं काय हे करतात का?
6-7.
हे 6-6 दाती करतात वारी, 6-6 दाती. हे गावरान.
80,000 सांगायचे, व्यवहारात होऊन जाईल का?
हां, उंदली वाढत 80 सांगायचे. याचं याचे 35,
याचे 35, 85 सांगायचे.
याचे 85 सांगायचे. दाताला करतात आवारी.
7 दाते ते.
अच्छा, काय म्हणले यांचं?
एक 7 दाते म्हणतात.
6 दातनी किंमत काय म्हणली?
85.
85. बरं, इकडे 1.5. मित्रांनो, यांचे 1.5. जी कुठली जोड तुम्हाला आवडेल तिचा स्क्रीनशॉट त्यांना व्हॉट्सअपला पाठवा. आठवड्याभरात कधी या तुम्हाला जोड्या भेटतील. यांची बी 1.5. सगळे जुपणीला पक्के. बरं,
भला क्या मारो नको और कर लो कितने का ये रुपया अभी ले लेना.
बैल घेऊन 18,000 म्हणलो.
बैल घेऊन तुम्ही 18 म्हणले आणि ते भाऊ काय म्हणले?
त्यांचा बैल बदला घेऊन गेले. ते 5 म्हणते.
बरं,
त्यांचं ध्यान द्यावं, 10 वर आहे त्यांचा ध्यान.
नहीं नहीं, 10 और कहीं नहीं.
माझं ध्यान.
नहीं हो, वो नहीं ना क्या याद आ गई सर तुम्हारे को भी. हाँ, मेरा बाबा आ गया.
करा
करा.
करो, बस फाइनल है
इतने इतने तंगड़ा तोड़ के मत मांगो, दावन तुम्हारे है घर की।
बस. वो तो आ रहा है दावन अपन करके तो आप तुम्हारे ये बात है सिर्फ पैसा तुम समझ जाओ
हाँ, करो वनी पे करो, जान दो लो करा.
तुमने बोलना मैंने सुनना, चलो सौदा नहीं करने का ये।
बराबर है, फाइनल है डायरेक्ट.
हाँ फाइनल बोलो, सिर्फ 10 के आगे बोलो।
नहीं वो जान दो
हो दादा, हे 9 ज्ञान करा.
नहीं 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 हो नहीं हो
अरे करो 9 पे करा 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 9 वर. 7 2चा फरक आहे, ते 15 वर आहे, 9 वर करा.
अरे वो 7 8 मत करो।
नहीं बस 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 नहीं हो नहीं हो
15,000 रुपये मोकला अहो 7.5 कोणला लाय राहणार, 7.5 तुम्ही नका माल बी लावू नका.
हा 7 किती 7.5 दिला.
दादा आकाश भाऊना सांगितलं ना.
हा 9 मध्ये करा भाऊ, असं 8 आणि 8 होईल पुढे अजून.
आता माणूस कधी कोणाच्या सौद्यात बोलतो का?
नहीं हो नहीं हो नहीं कुछ नहीं, फाइनल है 7,000
बर 13,000. नहीं नहीं 7 और 7.5 नहीं नहीं, तुम बहुत तंगड़ा तोड़ के मत।
बरोबर फाइनल है. पक्के पक्के कर लो वीकेंड आप
आठ बोल रहे पक्के पक्के.
अरे वो आपका घाट होता बुरान दादा।
करो. नहीं हो नहीं का नहीं होता ये 10 रुपये ऊपर ले लेना.
अरे तुम्हारी बहुत कीमत है हमारे पास।
नहीं ये 10 रुपये ले लेने का
इतने नहीं नहीं तुम ऐसा मत करो, तंगड़ा तोड़ के मत करो।
फाइनल हो नहीं हो फाइनल हो जाएगा.
कौन ले रहा भाई?
ये ले रहे
तुम खुद ले रहे क्या?
अगर कुछ जरूरत
जान दो, कुछ सौदा नहीं करने का। 11,000 रुपये दे देना शुभ आंकड़ा का तुम्हारे भी 8 रन दे।
नहीं नहीं
जाओ 9,000 सांगितले क्या?
9,000 द्या ना, बोललो 9,000 ना करा.
हम भर देंगे 500-500 का भी, तुम नहीं बोलेंगे तो कोई नहीं भरता.
नहीं हो नहीं कुछ कोई नहीं भरता हो, नहीं भरते कोई
या क्या तुम्हारे से क्या तुम्हारे खिसे में से निकालने के मारा और 9 लाख
नहीं फाइनल कोई भर के तुझे तुझे अगर
तुम अभी इतने लोग का ये देखो,
लो फिर वो नोट फिर अभी ऐसा बोलेंगे
नहीं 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 नहीं
ये देखो
तो
ये क्या चालू है।
तुझे अगर नहीं वो चालू है तुझे अगर खुशी हुई ना 8,000 में नहीं नहीं तुझे अगर खुशी हुई नहीं तुझे अगर खुशी हुई नहीं
हाँ तुम 11,000 रुपये देंगे क्या? वो आज का घाट वो था वो हमारे को तोटा आया ना पाया, हम थोड़े तुम्हारे को बोलते कि उसका तोटा आया कि नहीं।
वो तो है छोटे का बन नहीं ना तुम्हाला मालूम है ना
फिर वही बोलता ना
500 वर देतील फक्त त्या.
द्या 8.5 ने द्या.
म्हणजे काय 500 साठी ते काही.
जा आटन घाट नाही करायचा आहे ना, जा 500.
चला द्या 8.5 ने द्या, द्या 8.5 द्या.
चला मारा ताप मारा.
चलो देव नोट देऊन पडी
आप क्या देऊ
बड़ी 500 की दो ना, ऊपर के 500 की दे दो ना.
हाँ ज्यादा देऊन
मोजले पहिले
आवाज दे, आवाज यायला पाहिजे बाहेर.
कुठला बैल झाला बदला?
दोनच आहेत. त्यांना 45ला बैल दिला होता, तो बैल घेऊन सनी आपण 8,500 रुपये घेतले.
हा बरं, हा दिला का त्यांना परत?
हा आणि हा दिला
दिला मित्रांनो त्यांना 8.5 ने. कुठला घेणार आहे बाबा?
उंबरखेड उंबरखेड
उंबरखेड.
उंबरखेडचे आहे का? काय नाव?
बुरान पठाण बुरान पठाण.
उडान पठाण.
राम राम, या इकडं.
हो चला. हा बैल सोमनाथ बोल दिला.
हो 45ला दिला,
कितीला? 45ला. भाऊ गाव सांगा. उंबरखेडचे आहे बी.
उंबरखेडला दिला. हो
बरं, 2 बैल झाले उंबरखेडला.
आणि हे दोन बैल दिलेले आपण 1.15ला.
1.15ला हे 2 बैल
हो हे दोन बैल गेले जोडग्याला.
जोड ग जोडग्याला चालले मित्रांनो.
हो
तुम्ही घेणार आहे कोणी?
नाही नाही येणारे ते नाश्ता करायला गेले, कर्जा खावारीला आहे.
दुसरं नाश्ता करायला गेले. हे बघा साईडला बांधून ठेवले. कर्जा सवारीला 1.15ला का?
हो
बरं, आवताची बोलूया.
हा सरी आवताची गरीबची मार करायला तरी ठेवायचा नाही एवढी बोली करेल.
बरं, चला अजून दावण दाखवा. मित्रांनो, चाळीसगावमध्ये सगळे व्यापाऱ्यांकडे सौदे होतात, सगळे व्यापाऱ्यांचे बैल हे विकले जातात, सगळ्यांकडे तुम्हाला गॅरंटी भेटेल.
आता एवढे पाच बैल राहिले
फक्त दाखवणारे पाहिजे. आता बघा, यांचं काय सांगता?
तर या बैलांचे 1,15,000 सांग.
1,15,000.
सौद्याला बसल्यावर 10-5 हजार इकडे तिकडे करून विकून टाकू.
बरोबर,
समजी कामाची गॅरंटी राहील ना क्या पैशाची
सगळी गॅरंटी आहे. बरं, हां, इकडे
हे दोन राहिले.
यांचं
यांचे 95,000 सांग.
95,000. हे बी करतात का?
गिराय हो करतात हवारीला गिरायक आल्यावर 10-5 इकडे तिकडे करून हे पण विकून टाकू.
चालेल.
हा एक बैल राहिला, याचे 55,000 सांगतो.
हा एक राहिला. काय सांगता याचं? 55 सांगायचे.
45ला मागताय त्याला, 2-5 हजार इकडे तिकडे करून होऊन जाईल त्याचा.
हां, होऊन जाईल. चालतं, ठीक. बरं, किती वेळ आपल्याकडे आता?
हा काय बैल एकदम चांगले, सगळे चांगले बैल आहे.
ये जोड आहे काय?
हा ही जोड आहे, ही जोड आहे.
जोड ही का?
हा ही जोड आहे.
बरं, तो एकटा आहे का?
हा एकटा आहे.
बरं, काय सांगता त्याचं?
त्याचे सांगायला 35,000 रुपये, पण हजार दोन इकडे करून मोकळा करतो मग त्याला.
हां, बरं, याचे सांगायचे 35 हजार दोन इकडे तिकडे होऊन जाईल.
हा हा दाताला एक सहा दात आहे.
दाताला 6 दात आहे. बरं, ही जोड आहे.
हो हो, यांची फायनल 71,000 रुपये.
ही जोडचं काय सांगता? 71 फायनल. हा, बरं, इकडे यायचं
हो हा ही बी 65,000 होऊन जाईल आरामशीर.
65. <coughs> बरं, कामाची बोली सगळी, कामाच्या बोली सगळे.
हे 65,000 होऊन जाईल एकदम सगळ्या गोष्टी 65 पण जबरदस्त.
बरं,
हो बरोबर होतो दाखला.
चालतं.